किल्ले पन्हाळगडावरील सदोबा तलावाशेजारील असलेल्या मस्जिदीजवळील अतिक्रमण तात्काळ काढलं जावं या मागणीसाठी आता हिंदुत्ववादी संघटना आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत.
मला नावं वगैरे पाठवलं.
आज या सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. काय नेमकी या सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांची भूमिका आहे, काय नेमकं म्हणणं आहे जाणून घेऊयात. काय सांगाल, काय नेमकी तुमची भूमिका आहे?
ऐतिहासिक पन्हाळगडावर एक अनधिकृत मशीद आहे, 3 मजली आहे. पन्हाळगडाच्या प्रवेशद्वारावरच डाव्या साईडला आहे. मग याबद्दल जो एक निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलं, यात गेली 2 वर्ष झालं आम्ही प्रशासनाच्या मागे लागलो आहेत की ह्या अनधिकृत बांधकामाला काढून टाका म्हणून, परंतु कसल्याही प्रकारची कारवाई होत नाही. आज आम्ही इशारा दिलेला आहे की जोपर्यंत त्या सदोबा तलावाच्या एका बाजूला 3 मजली 2500 स्क्वेअर फुटात जे बांधकाम केलेलं आहे ते काढून टाकलं जात नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जर प्रशासनाने काढले नाही तर आम्ही स्वतः जाऊन एक मोठं आंदोलन उभा करू आणि ते बांधकाम काढून टाकू, अशा पद्धतीनं ते आम्ही इशारा दिलेला आहे.
खरं तर विशाळगडच्या प्रकरणानंतर सगळ्याच गड किल्ल्यांवरच्या अतिक्रमणाबाबत एक चर्चा झालेली होती. कारवाई संदर्भामध्ये न्यायालयानं देखील यामध्ये हस्तक्षेप केला होता, मात्र कारवाई होताना दिसत नाही कुठे.
अनेक वेळाला जर बघितलं तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आदेश दिले होते की संपूर्ण गडकिल्ले हे अतिक्रमणमुक्त करावं, पण याची खऱ्या अर्थानं कारवाई केलेली दिसत नाही. आज पन्हाळगडावर जर बघितलं तर आता ताजा विषय विशाळगडचा झालेला ताजा विषय आहे. आज पन्हाळ्याचं आमचं म्हणणं आहे, जो इतिहासकालीन छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या गडाचं पावित्र्य राहिलंच पाहिजे आणि अशा पद्धतीचं ते पावित्र्य नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून काही जर हालचाली चालल्या असतील तर त्या निश्चितपणानं निषेधार्थ आहेत. आणि आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की पन्हाळगडावरती जो इतिहासकालीन ज्या नोंदी असतील त्या 100% त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. म्हणजे उदाहरणार्थ तो साधूबाबाचा दर्गा आहे, त्या दर्ग्याबद्दल दुमत नाही, पण त्याच्या बाजूला जे अतिक्रमण होते, अनधिकृत अतिक्रमण होते आणि ते धोकादायक आहे. आणि अशी पन्हाळ्यावरती, संपूर्ण पन्हाळ्यावरती आपण जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी सर्वे करावा आणि जे इतिहासकालीन नसतील ते संपूर्ण नष्ट करावं, अन्यथा कायदा सुव्यवस्था बिघडला किंवा आम्हाला हातात कायदा घ्यावा लागला तर निश्चितपणे आम्ही हातात कायदा घेऊ.
खरं तर एका बाजूला युनेस्कोच्या यादीमध्ये पन्हाळगडाचं नाव येतं, दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीनं अतिक्रमणाच्या गोष्टी आहेत त्या समोर येत आहेत. कशा पद्धतीनं आता हिंदुत्ववादी संघटना या सगळ्या संदर्भात टप्प्याटप्प्यानं आंदोलन करणार, काय स्वरूप असणार आहे किंवा प्रशासनाला काय अल्टिमेटम आहे,
सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की पन्हाळगडावरती गेल्या गेल्या लगेच डाव्या बाजूला ती इमारत त्या ठिकाणी बांधलेली आहे. टप्प्याटप्प्यानं त्याचं 3 मजलीकरण केलेलं आहे. तो जो तलाव आहे त्या तलावाच्या कठड्यावरती त्याचं फाउंडेशन केलेलं आहे. तर हे प्रशासनाच्या नजरेदेखत ह्या पद्धतीचं धाडस जे केलं जात आहे, तर आमचं म्हणणं आहे की ते अतिक्रमण तर हटवलं गेलंच पाहिजे. त्याबरोबर ज्या कालावधीमध्ये ते बांधकाम झालं त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या डोळ्यासमोर जे झालं त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यात यावं. त्याशिवाय महाराष्ट्रामधले प्रशासकीय अधिकारी योग्य पद्धतीनं काम करणार नाहीत असे आमचं ठाम मत आहे.
काय अल्टिमेटम आहे?
आम्ही प्रशासनाला सांगितलेलं आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि त्याच्या आचारसंहिता संपल्यानंतर तात्काळ त्यांनी याबाबतची बैठक घेऊन काही ती कारवाई करावी, अन्यथा संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही पदयात्रेच्या माध्यमातून जन आंदोलन उभा करू. कारण विशाळगडच्या बाबतीमध्ये अनेक लोकांना संभ्रम निर्माण झाले की हे नेमकं काय होतंय आणि का होतंय. तर संपूर्ण समाजाला हे समजणं गरजेचं आहे की तो ऐतिहासिक वारसा जपणं आपल्या पुढच्या पिढीसाठी किती महत्त्वाचा आहे. यासाठी आम्ही पदयात्रेचं आयोजन करू.
पाहिला पण कशा पद्धतीनं हिंदुत्ववादी संघटना आहेत त्या आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तलावाशेजारी ज्या पद्धतीनं हे अतिक्रमण केलं गेलेलं आहे, बेकायदेशीरपणे जे अतिक्रमण केलं गेलेलं आहे ते लवकरात लवकर काढावं, अन्यथा हिंदुत्ववादी संघटना एकत्र येऊन हे अतिक्रमण हटवतील आणि यावेळी जर काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला जिल्हा प्रशासन जबाबदार असेल अशा पद्धतीचा इशारा देखील या निमित्ताने या सगळ्या हिंदुत्ववादी संघटना देत असताना बघायला मिळत आहेत. जर्नलिस्ट सुनील काटकरसह भूषण पाटील, TV9 Marathi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.